आज अ, लोहा येथे गंगोत्री बजाज अ, बजाजचे शोरूम माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचे हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आपल्या इथे सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर याच्या तिन्ही प्रकारच्या सुविधा आपण इथे लोहावासियांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्याकडे आता नवीन सी एन जी मॉडेलही लॉन्च झालेलं आहे, तेही तुम्हाला इथं लोह्यामध्ये उपलब्ध राहील. अ, आणि जेन्युइन स्पेअर पार्ट्स आणि सर्व्हिसिंगची पूर्ण फॅसिलिटी आम्ही लोहामध्ये देत आहोत. ही लोह्याची मेन ब्रँच आहे. जशी नांदेडला आमची गंगोत्रीची मेन ब्रँच आहे, त्याचीच एक मिनी ब्रँच इथे आम्ही आज सुरुवात केलेली आहे.
या व्यतिरिक्त काही स्कीम आहेत का आपल्या?
या व्यतिरिक्त स्कीम म्हणजे आपल्याकडे इथं पूर्ण लोनची फॅसिलिटी उपलब्ध असणार आहे, ज्यामध्ये सर्व बँकांचे लोन फॅसिलिटी असेल सगळ्या टू व्हीलरवरती. सगळ्या बँकिंग आणि फायनान्स सेक्टर आहेत, त्यांच्या प्र त्यांचा पूर्ण लोन पद्धती आपल्या गाड्यावर इथं उपलब्ध राहते.
हो.